फिरणीभाट गावटण खांडेपार ह्यांच्या कमलाकांत गावडे हांचे घर पावसान कोसळले घर कोसळले त्यांना कमलाकांत गावडे तसेच त्यांची घरकांनिका घराबाहेर आशियान मोठा अनर्ट टळ दोन वर्षां फाटी त्यांच्या घराची एका कुडीची वनट कोसळून नुकसान झाले पण आर्थिक स्थिती बिकट आशिल्यान त्यांना त्याची दुरुस्ती करत शक्य झाले ना त्यावेळेला खुपशा जणांनी व्हिडिओ काढून त्यांना मदत करत दिले पण नंतर कोणेच त्यांच्या घराकडे परत पाय की दौरलो ना आता पुराय घर जमीन दोस्त जाल्ले आणि ते घरा कुशीकूच एक ल्हानशी झोपडी म्हणून रावतात तिथं सरकारान तरी तांकां एक घर उभारून आसरो दिवचो अशी मागणी कमलाकांत गावडे हांणी केली शेनवारा रात्री कडेन सातांक सुमार कसो बा कॉंग्रेस गेल्ले शेनवारा नंतर मागीर रातभर कसो जाता घरांत कोण आशिल्लो त्या टायम घरात आसता बायल आनी हांव आशिल्ले न्हू आनी भुरगीं भायर आशिल्ले आमी उदक पाणी न्हांवपाक भायर गेल्ले पळय न्हू त्यानंतर अकस्मात बॉप झाली तिचे तुम्ही वाशे पडपचे तिक आम्ही सायडी काढले मागीर ती सायडीक काढल्या नंतर कसत रावले त्यानंतर आम्ही मागीर भितर गेले दिल ना किती भंय बीत जाय अकस्मात कोणाक आता आतां खंय रावता खात सध्या आता आम्ही रावता न्हू वडले वाटे खोप काडल्या बेश्टीत तरी साधारण चुट्टांची टोटल कितले जण टोटल आम्ही आता सध्या फोर्टीन चौक जण राहता आणि दोघ जण आता ती एकट्या भैनीगेर एकट्या सायडी टोटल टोटल चार जण राहता टोटल तो, तो, आम्ही चौक जण राहता आता पहिली मी किती कोसळले पहिली त्याची पहिली दोन रूम कोसळून ते हे झाले ते बी आणि सगळं हे झाले दोन हलवून राहिले केन्ना कोसळले त्याची पहिली आता साधारण तुका म्हाका सांगू शकना किती दोन वर्षात दोन वर्षात नाट्य आडय चढत जाय टे टाइमर हा त्या टाइमर ते फसवलं नाही पण त्यांदर सगळे येले गेले सगळंच शगल चांगले आहे हे करता त्या करता पण अजूनपासून कोणी आधार ना कोणी काय केलं सरपंचायतीच्या मी पण पंचायतीनं येऊन पोन मेजरमेंट काढून गेले किती मीटर असा किती कात्या सगळं पोहून गेले पण कायच करून ना कायच करू ना दोन वर्षात दोन वर्षा पहिले तुम्ही सांगलेले हो दोन ओडेज वर्षात तुम्ही पॉइंट टाक आम्ही सांगवान तुम्ही सगळे यागेले नाही आहे करूया साधे करूया व करता तो करता आमच्याकडचा जमाना ना आम्ही हो कोण काम नाही ना ना काय ना आम सगळं गरीबाची आहे ना बाय इलेक्ट्रिक कधी दिसवड्या वयतली किती करताली तुम्ही काम वाच ना ना आता हे लय साधू आहे आता सध्या हांगा पंच येऊन गेलो तलाटी येऊन गेल्लो असा सगळे फोन गेल्ले असा त्यांच्यानी आपण आधार दिवस आणि फुडे फुडले काम किती असा ते त्यांच्यानी करून घेऊचे गव्हर्मेंटान गव्हर्मेंटान त्यांना आमकां मातसो आदार दिवचो जाल्यार ते पंच असा तळाटे कोण कितें सांगता ती मान्यता घेऊन हें करूं जाय न्हू सो so, रावपा पुरती तरी आधार चार चार भिंती करपाक करून तरी आधार दिवचो तेंच्यांनी